नमस्कार, मी Avinash Paranjape. आपण गेल्या वेळेस जलप्रवासाबद्दल बोललो होतो. आता आज आपण संतांबद्दलच बोलणार आहोत. वेगवेगळे संत होऊन गेले वेगवेगळ्या काळामध्ये. हा आपला जो सनातन धर्म आहे किंवा सनातन संस्कृती आहे ती जवळजवळ वीस हजार वर्ष जुनी आहे, गृत्समद ऋषींपासून. गृत्समद ऋषी हे यवतमाळजवळ कळंब ह्या गावी होऊन गेले. तेव्हापासूनची जी आपली संस्कृती आहे ती आज तागायत टिकून आहे. याच्यावर अनेक आक्रमणं झाली. दोन मोठी भयानक आक्रमणं म्हणजे एक यवनी आक्रमण आणि एक ख्रिश्चन धर्माचं आक्रमण. या सर्वातून आपण तावून सुलाखून बाहेर पडलो आणि अजूनही आपली संस्कृती टिकून आहे. भौगोलिकदृष्ट्या ती कमी झाली आहे, परंतु सांस्कृतिकदृष्ट्या अजूनही टिकून आहे ती. याचं श्रेय जातं वेगवेगळ्या काळात होऊन गेलेल्या संतांना. आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर ज्ञानेश्वर महाराज, नामदेव महाराज, एकनाथ महाराज, संत तुकाराम आणि रामदास स्वामी हे संत होऊन गेले. पहिल्यांदा यवनी आक्रमण उत्तर भारतात झालं आणि नंतर दक्षिण भारतातही त्याचं परिणाम आपल्याला जाणवले. या संतांनी आपली जी हिंदू धर्माची संस्कृती आहे ती घराघरात जिवंत ठेवली. ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिभा, नामदेव महाराजांचा प्रचार आणि प्रसार, एकनाथ महाराजांचा प्रपंच, तुकाराम महाराजांची प्रपत्ती आणि रामदास स्वामींनी ह्या सगळ्याला दिलेला आधार म्हणजे ह्या यवनी आक्रमणाला त्यावेळच्या परिस्थितीला वैयक्तिकरित्या आणि सामाजिकरित्या प्रतिकार करता येऊ शकतो. हा प्रतिकारमधला प्र, या पाच प्रंनी आपला महाराष्ट्र बनलेला आहे. रामदास स्वामींनी प्रतिकार करायला लोकांना प्रवृत्त केलं. त्यासाठी त्यांनी अकराशे मठ वगैरे स्थापन केले, आपल्याला माहितीच आहे. परंतु त्यांनी जो खचलेला समाज होता मानसिकदृष्ट्या, त्या समाजाला मानसिक धैर्य देण्यासाठी मनाचे श्लोक आणि दासबोधासारखे ग्रंथ लिहिले. या दासबोधामध्ये एकशे बावन्न मूर्ख लक्षणं आहेत आणि एकशे पंच्याहत्तर वृक्षांची नावं आहेत. दासबोधामध्ये त्यांनी खूप उपदेश केलेला आहे आणि मनाच्या श्लोकामध्ये त्यांनी मनाला उपदेश केलेला आहे. आपलं मन हे चंचल असतं आणि त्या चंचल मनाला आवर घालून आपण अशक्य ते शक्य करू शकतो हे त्यांनी सांगितलं. मन हे चंचल असतं म्हणजे काय, तर दहा चंचल गोष्टी आहेत. त्याच्यात मन हे ह्या करंगळीवर घेतलेलं आहे, कारण आपण गणना सुरू करतो तेव्हा करंगळीपासून सुरुवात करतो. सर्वात क्षेत्रफळ जास्त असलेला देश कुठला, तर कॅनडा. पहिला रशिया होता, परंतु आता कॅनडा आहे. सर्वात लांब नदी कुठली, तर नाईल. सर्वात जास्त लोकसंख्या सध्या भारताची आहे. सर्वात समृद्ध, सामर्थ्यवान आणि श्रीमंत असा देश म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर पहिल्यांदा अमेरिका येते. सर्वात उंच पर्वत आपण म्हटलं तर हिमालय हेच नाव आपल्याकडे येतं. म्हणजे गणना करताना आपण ह्या बोटापासून सुरू करतो, करंगळीपासून. म्हणून शास्त्रकारांनी दहा चंचल गोष्टींमध्ये मनाला चंचल म्हटलेलं आहे आणि त्या मनाला आवर घालण्यासाठी रामदास स्वामींनी खूप आपले श्लोक लिहिलेले आहेत. दहा चंचल गोष्टी कोणत्या आहेत, तर मनो मधुकरो मेघो मानिनी मदनो मरुत मा मदो मर्कटो मत्स्यो मकाराहा दश चंचलः. मन हे सर्वात चंचल, म्हणून ते ह्या बोटावर म्हणजे करंगळीवर घेतले. नंतर येतो मधुकर म्हणजे भोंगा. भोंगासुद्धा चंचल, तो एकाच फुलामधले परागकण किंवा मध नाही खात, तर वेगवेगळ्या फुलांवर जातो आणि तिथले परागकण किंवा मध खातो. माधुकरी हा शब्द मधुकर ह्या शब्दापासून उत्पन्न झालेला आहे. पुण्यामध्ये माधुकरी मागून मोठे झालेले किंवा वारावर जेवून मोठे झालेले खूप लोक आहेत. आपले एक माजी मुख्यमंत्री माधुकरी मागून आणि वारावर जेवूनच मुख्यमंत्री झालेले होते, मुख्यमंत्री पदापर्यंत पोचलेले होते. पुण्यामध्ये एक पाटी असायची एका घरावर, बारा वाजेपर्यंत पाटी असायची, माधुकरीची वेळ झाली नाही अजून, आणि बारानंतर पाटी असायची, माधुकरीची वेळ संपली. असो. मनो मधुकरो मेघो, ढग हा चंचल. त्याच्यानंतर येतो मनो मधुकरो मेघो मानिनी, म्हणजे स्त्री ही चंचल. आता ही सुभाषितं जी आहेत ती पुरुषांनी लिहिलेली आहेत, त्यामुळे त्यांनी स्त्रीला चंचल म्हटलंय. परंतु हेच सुभाषित जर एखाद्या स्त्रीने लिहिलं असतं तर तिने पुरुषाला चंचल म्हटलं असतं, कारण स्त्रियांप्रमाणे पुरुषही चंचल असतात.
त्याच्यानंतर येतो मदन म्हणजे कामदेव. हा सुद्धा चंचलच आहे. हा तारुण्यामध्ये उफाळतो, वार्धक्यामध्ये लोप पावतो, तो चंचल असतो. मरुत म्हणजे वारा, हा सुद्धा चंचल आहे. कधी पूर्वेकडून पश्चिमेकडे जाईल, थोड्याच वेळात तो पश्चिमेकडून पूर्वेकडेही जाईल. मा म्हणजे लक्ष्मी. लक्ष्मी ही चंचल आहे हे तर आपल्याला माहिती आहे. एकेकाळी खूप श्रीमंत असलेले लोक काही काळानंतर त्यांची दैन्यावस्था पा प्राप्त होते त्यांना. मिशीला तूप लावून फिरणारे लोक, त्यांना असं म्हटलं जायचं की हे वाटीतून तूप पितात, परंतु नंतर वाटीतून तूप पिण्याची ऐपत राहिली नाही तर ते मिशीला तूप लावतात चमच्याने आणि फिरायला जातात. मानिनी मदनो मरुत, मा मद अहंकार हा सुद्धा चंचल असतो. सत्ता, सामर्थ्य आणि संपत्ती असली की हा खूप उफाळतो. परंतु ह्या गोष्टी जेव्हा माणसाजवळ असतात तेव्हा तो मी बांधेन तेच तोरण आणि मी ठरवेन तेच धोरण असं म्हणतो. परंतु ह्या गोष्टी गेल्यानंतर त्याला लोक विचारत नाहीत. सुरुवातीला तो लोकांना विचारत नसतो. मर्कट म्हणजे माकड, हे सुद्धा चंचल असतं. माकड कधी समाधी लावून बसणार नाही. आणि नंतर येतो मर्कटो मत्स्यो म्हणजे मासा. मासा हा सुद्धा चंचल असतो. आपण फिश टँकमध्ये बघतो, सारखा फिरत असतो तो. आणि जरी स्थिर असला, एका जागी फिरत नसला तरी शेपटी त्याची हलतच असते. वर्गामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवत होते आणि अचानक त्याने विद्यार्थ्यांना विचारलं की सर्वात दुःखी प्राणी कोणता, कोण दुःखी असतो? तेव्हा वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळी उत्तरं दिली. कोणी म्हणालं की आई वडील नसलेला दुःखी, अपंग असलेला दुःखी, डोळे नसलेला दुःखी, कान नसलेला दुःखी वगैरे वगैरे. परंतु एक विद्यार्थी उभा राहिला आणि म्हणाला की सर्वात दुःखी प्राणी जगामध्ये कोणता असेल तर मासा. शिक्षकाने विचारलं की का बरं? तेव्हा तो विद्यार्थी म्हणाला की मासा जेव्हा पाण्यात रडतो तेव्हा त्याचे अश्रू कोणाला दिसतच नाहीत, म्हणून तो सर्वात दुःखी होय. ते शिक्षक विद्यार्थ्याला म्हणाले की तू खूप मोठा कवी होशील, आणि तो खरोखरच मोठा कवी झाला. त्याचं नाव खलील जिब्रान. एकोणीसशे तेरा साली नोबेल पारितोषिकासाठी जेव्हा नामांकनं गेली भरली गेली तेव्हा रवींद्रनाथ टागोर, इक्बाल आणि खलील जिब्रान यांची नावं सुचवली गेली. रवींद्रनाथांना पारितोषिक मिळालं, खलील जिब्रानला मिळालं. ह्या माशाबद्दल आर्य चाणक्य असं म्हणतात की मासा पाण्यात पाणी कधी पितो हे कळत नाही, त्याप्रमाणे राजसेवक हा लाच कधी खाईल हे कळत नाही. असो, आपण ह्या दहा चंचल गोष्टी बघितल्या.
मनाबद्दल आपल्याला बोलायचं आहे, खूप व्हिडिओ बनवायचे आहेत, आणखीन काही दोन चार दिवसांनी बघू. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.